शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज दिनांक 22 जून 2025चा व्हिडिओ आहे. श्री हेमंत सर वसईसाठी तयार फळझाडे. सरांनी रेड जाम, त्याचबरोबर फणस, पेरू, लिंबू तयार झाड अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. झाडाला असे भरगच्च पेरू आहेत, बघू शकतोय आपण. खात्रीची रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. 2000 किमतीचे एक झाड आहे. ही तयार झाड आहे 150 किलोच्या बॅगमधली, त्याला फळं आलेली आहेत. अशा प्रकारची सर्व झाडं सिलेक्शन करून दिली जातात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्याकडं जांभळ जर म्हटलं तर तयार झाडं अशी 5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडं मिळतात. खात्रीशीर रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी. योग्य सल्ला व मार्गदर्शन. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.